परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
जंगलचा राजा शेर एक सभा घेतो, त्यात तो सर्व प्राण्यांना सांगतो, तुम्ही निर्धास्त फिरा, मीच नाही तर इथे कोणीच कोणाला खाणार नाही जोपर्यंत कोणी चुकी करणार नाही. या गोष्टीने सर्व प्राणी खुश झाले. दुसऱ्या दिवशी राजाला भूक लागली. तेव्हा राजा नदीवर पाणी पिण्यासाठी गेला. तिथे एक बकरी होती. तिला पाहून शेर म्हणाला, थांब तिथेच, तू चूक केली आहेस. त्यावर बकरी म्हणाली, महाराज मी काय चूक केली? त्यावर राजा म्हणाला, तू मी पित असलेले पाणी घाण केलेस. त्यावर बकरी म्हणाली, महाराज तुम्ही वरती पाणी पिताय आणि मी खाली, उलट तुमचे घाण पाणी मी पित आहे. त्यावर शेर भडकला आणि म्हणाला, मी जंगलचा राजा शेर आहे, मी बोलतोय तू चूक केलीस तर चूक केलीसच, असे म्हणून शेर बकरीला खाऊन टाकतो. आज सत्तेच्या भुकेपुढे चारशे पारसाठी मोदी, शहा, रुपी शेर तेच करत आहेत. आपले काय मत आहे? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. सोबतच चॅनल देखील सबस्क्राईब करा. जनतेचे हात मजबूत करताना त्यांना घरे, पाणी, पेन्शन, कर्ज अशा असंख्य सुविधा देताना मोदी, शहा, एकनाथ शिंदे, अजित दादा यांच्या पक्षाने इलेक्ट्रोबॉन्ड मार्फत कंपन्यांकडून किती कमवले हे सभेतून, जाहिरातीमधून आम्ही धुतल्या तांदुळासारखे चारित्र्य संपन्न असल्याचे सांगून हिशोब देणार का? इलेक्ट्रोबॉन्ड मार्फत किती घेतले, कोणाकडून घेतले हे सांगणार का? हा खरा प्रश्न आहे.